जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये कट ऑफ किती जाणार, त्यानंतर टॉपरला किती मार्क आहे, तुमच्या कास्टचा कट ऑफ किती जाऊ शकतो, लेखी प्लस ग्राउंड मिळून तुम्ही किती मार्कवर सेफ राहू शकता, ते मग सर्वसाधारण असो, होमगार्ड असो, माजी सैनिक असो, महिला उमेदवार असो किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर किंवा तुम्ही आणखी अनाथ वगैरे, ज्यातून पण फॉर्म भरला आहे त्यामध्ये किती सेफ स्कोर असणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. कारण की खूप विद्यार्थ्यांचे मॅसेज, कॉल, कमेंट असतात की सर आमच्या घटकाचा पेपर हा 25 तारखेला झाला पण अजूनपर्यंत लेखीचे मार्क आलेले नाही आणि आमचा काम होईल की नाही होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीच आपण हे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पहा, इथे एका विद्यार्थ्याला 88 मार्क पडलेले आहे, त्यानंतर 81वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक करूया तर यामध्ये 89वाला विद्यार्थी दिसतो आहे, बघू शकता आपण. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं, <clears throat> अबसेंटची संख्यासुद्धा यांनी दिलेली आहे, डायरेक्ट मार्क नाही दिलेले, कुठे कुठे अबसेंट दिलं नसतं आहे. तर 87. आणि यावर्षी अबसेंट राहण्याचं काही कारणच नाही, कारण की सिंगल फॉर्म होता, त्यामुळे सर्व जिल्ह्यांच्या कट ऑफसुद्धा कमी जातो आहे. त्याचं कारण म्हणजेच कारण की 40 ग्राउंड मारणारा हा प्रत्येकच ठिकाणी 40-40 ग्राउंड मारत असतो. जर त्यांनी 5 ठिकाणी फॉर्म भरला तर तो 4 विद्यार्थ्यांचं नुकसान करत होता. पण आता यावर्षी पहिल्यांदा असं झालं आहे की फक्त तुम्ही एकाच जागी फॉर्म भरलेला आहे, त्यामुळेच सर्व विद्यार्थ्यांना योग्य तो न्याय मिळतो आहे. बघा 82 मार्क, 84 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं, एकूण 81 पेजेसची हे PDF आहे, बघू शकता. 83 मार्कवाला विद्यार्थी आहे. आपण तुम्हाला कट ऑफसुद्धा सांगणार आहोत, थोडा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ज्याच्यामुळे आपल्याला माहिती येईल, कारण की नुकतीच ही यादी आलेली आहे आणि यादी येताबरोबरच तुम्हाला अपडेट देतो आहे. त्यामुळे मलासुद्धा माहिती नाही की नेमके मार्क कसे पडलेले आहे, म्हणून मी या व्हिडिओ बनवता बनवताच तुम्हाला मार्क सांगतो आहे आणि त्यावरून अंदाजसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. तर बघा यामध्ये 73 मार्कवाला विद्यार्थी दिसतो आहे, त्यानंतर 70वाला विद्यार्थी दिसतो आहे, त्यानंतर आपल्याला आतापर्यंत 89वाला विद्यार्थी एक मिळालेला आहे. त्यानंतर बघा 70वाला विद्यार्थी आहे, 71वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर 67वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर 80वाला विद्यार्थी दिसतो आहे, इथे 85वाला विद्यार्थी दिसतो आहे. <clears throat> त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर 87वाला विद्यार्थी दिसतो आहे. त्यानंतर पुढे आपण चेक करूया आणि यामध्ये 73वाला, 77वाला विद्यार्थी आहे, 74वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे चेक करूयात, यामध्ये 71वाला विद्यार्थी आहे, 76वाला विद्यार्थी आहे. म्हणजे इथे इतके काही खास विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहे, म्हणजे थोडा हार्ड स्वरूपाचा पेपर गेला असावा विद्यार्थ्यांना. 81 मार्क बघू शकता, म्हणजे इथे 85 मार्कवाला इथे विद्यार्थी सेफ झोनमध्ये असणार असं माझा अंदाज आहे, कारण की आपण फक्त 14 पेज चेक केले आतापर्यंत. आपण जवळपास 20 पेजपर्यंत जाऊया, तिथून आपल्याला अंदाज लागून जाईल की नेमका किती स्कोर हा सेफ झोनमध्ये असणार आहे. 80वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर 82, आणि आपल्याला माहिती आहे की आपला जो सेफ स्कोर असतो, आपण जो सांगत असतो त्याच आसपास ही कट ऑफ जात असतो. आणि एक्झॅक्ट जर कट ऑफ काढायचा असला तर विद्यार्थी मित्रांनो तसं कमेंट करा, आपण एक्झॅक्ट कमेंट्स कट ऑफसुद्धा काढून देतो. 81 वाला विद्यार्थीसुद्धा आहे आणि 76वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो 81वाला विद्यार्थी आहे. म्हणजे इथे 80 ते 90च्या दरम्यानच विद्यार्थ्यांना मार्क आहे. पण सेफ झोन जर बघायला गेलो तर आपण 85वाला विद्यार्थी हा सेफ झोनमध्ये पकडणार आहे, कारण की इथे अंदाजित जर आपण सांगायला गेलो तर 85च्या आसपास किंवा 83 प्लसवाला विद्यार्थी ते सेफ झोनमध्ये असणार आहे, पण त्याचं ग्राउंड हे 43 प्लस पाहिजे, तर त्यानुसार तुमचं इथे काम होऊन जाईल. ठीक आहे, बघा आपण 20 पेजपर्यंत आलो तर तुम्हाला मी सांगतो, पुरुष उमेदवारांना सर्वसाधारणमध्ये 85 प्लसमध्ये जर तुमचं असेल आणि 40 ग्राउंड असेल तर तुमचं सेफ झोनमध्ये या घटकामध्ये होणार आहे. घटकसुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी. त्यानंतर शेवटी शेवटी मुलींचे नावे असतात, मुलींचे आपण ग्राउंड बघूया. एक मिनटं, आपण महिलांचे नाव बघूया. सूरज, सॉरी, इथे ABCDनुसार त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, तर सर्व जे नावं आहे ते बरोबर आहे, ABCDनुसार दिले बघा. इथे मुलीचंसुद्धा नाव आहे आणि इथे मुलाचंसुद्धा, म्हणजे अल्फाबेटनुसार हे बनवण्यात आले आहे. म्हणजे आणखीनच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर 83 मार्क जर असेल सर्वसाधारणमध्ये तर तुम्ही सेफ झोनमध्ये जाणार आहात. ठीक आहे, पुरुष उमेदवारांना सांगतोय मी, तुमच्यासाठी एक खुशखबर आहे इथे, कारण की ABCDनुसार नाव आहे म्हणून. आणि महिला उमेदवार जर तुमचं 75, 74, 73 लेखी असेल किंवा 70 प्लस जरी असेल तर तुमचं इथे काम होईल, पण तुमचं ग्राउंड 40 प्लस पाहिजे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सेफ स्कोअरसुद्धा सांगितलं. आता घटक बघूया. तर घटक आहे आपला पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला, पोलीस शिपाई या पदासाठी ही मार्क आलेले आहे आणि जागा भरपूर आहे इथे, त्यानुसार इथे कट ऑफ हा कमीच जाणार आहे. बघू शकता जागा भरपूर आहे, 195 जागा म्हणजे भरपूर झाल्या. आणि यामध्ये तुमचा स्कोअर 85 जर असेल तर तुम्ही जवळपास 95% तुमचं काम होईल, पण ग्राउंड तुमचं 40 लागेल किंवा 38 जरी असेल तर तुमचं होऊन जाईल इथे कास्टनुसार, कास्टमध्ये जर असाल तर. आणि महिला उमेदवार 75 असेल, ग्राउंड 38 किंवा 40 असेल तर तुमचं ग्राउंड इथे काम होऊन जाईल, कारण की महिला उमेदवारांना इतकं काही कॉम्पिटिशन यावर्षी दिसत नाही, कारण की एक एकच फॉर्म आहे आणि महिला उमेदवारांना ग्राउंडमध्ये मार्क घेणं थोडं कठीण होत आहे. महिला उमेदवारांचा ग्राउंडचा जो टक्का पाहिला तर आउट ऑफ गोळा टाकताय महिला उमेदवार, 10 मार्कची 100 मीटर काढताय आणि 6 किंवा 8 मार्कच्या दरम्यान त्यांची 100 मीटर हा एव्हरेज स्कोर दिसतो आहे. तर त्यानुसारच तुमचं ग्राउंडसुद्धा लागतं आहे आणि त्यानुसारच तुमचं मेरिटसुद्धा लागतं आहे. तर या